आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकार्य न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. धामणी खोऱ्यातील सात गावांनी मतदानाचा हक्क बजावला, जिल्हाधिकारी दौलत देसाई यांची माहिती. धामणी खोऱ्यातील सात गावांनी मतदानावर घोषित केलेला बहिष्कार मागे घेऊन मतदानाचा पवित्र हक्क बजावला, अशी माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दौलत देसाई यांनी दिली. धामणी खोऱ्यातील काही गावांनी मतदानावर बहिष्कार घोषित केला होता. तथापि पन्हाळा तालुक्यातील कों कोंदवडे, आकुर्डे, सुळे, वाघुर्डे, पन्नोत्रे आणि राधानगरी तालुक्यातील मानबेट आणि चौके या गावातील गावकऱ्यांनी मतदानावरील बहिष्कार मागे घेऊन मतदानाचा पवित्र हक्क बजावला आहे. महानकार्य न्यूजसाठी कोल्हापूरहून कॅमेरामॅन उमेश कांबळेसह बरकतभाई पन्हाळकर.
इरिगेशन प्रकल्पातील काही गावांनी त्यांचा प्रकल्प खूप वर्ष अपूर्ण राहिल्यामुळे मतदानावर बहिष्कार टाकण्याचा जाहीर इशारा दिला होता. त्यानंतर प्रशासनानं सर्व कृती समिती, त्याचप्रमाणे स्थानिक नागरिक यांच्याशी समन्वय साधला, घराघरात पत्रकं वाटली आणि लोकांना आवाहन केलं की मतदानावर बहिष्कार टाकू नये, ते त्यांचा हक्क आणि कर्तव्य बजवावं. त्याला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देऊन धामणी खोऱ्यातील सात गावांनी मतदानावर बहिष्कार मागं घेतला आणि आज सकाळपासून उत्स्फूर्त मतदान करण्यास सुरुवात केलेली आहे. ती सात गावं पन्हाळा तालुक्यातील कोदवडी, आकुर्डे, सुळे, वाघुर्डे, पनोत्रे आणि राधानगरी तालुक्यातील मानबेट आणि चौके अशी गावं आहेत. आणि या मतदारांचे मी पुन्हा एकदा आभार मानतो की त्यांनी प्रशासनाच्या आव्हानास पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देऊन मतदान केलं. धन्यवाद.
सर, जिल्ह्यातले एक सर्वाधिक.
आता सर्व ठिकाणी मतदान सुरू झालं. त्यापैकी काही ठिकाणी मशीन्सचे प्रश्न उपस्थित झालेले होते, पण ते प्रश्न वेळेत सोडवले गेले आणि मतदान आता सुरळीत सुरू आहे. सकाळी सात ते नऊ या दरम्यान नऊ पॉईंट शहात्तर टक्के मतदान संपूर्ण कोल्हापूर मतदारसंघात झालेलं आहे आणि हीच अशीच टक्केवारी पुढे वाढत राहील दिवसभर आणि सर्व लोक चांगलं मतदान करतील अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.